सरपंच वास्कुभाऊ तुम्ही राजकारणात उभारता प्रत्येक वेळा तुम्ही आता इलेक्शनला उभारला तर कधी चिन्ह वेगळं असते दादा प्रत्येक निवडणूक ते नसते तशी माझी परिस्थिती झाली मी एका पक्षात काम करतोय माझं घर या पक्षात काम करते गेले नव्वद वर्ष आम्ही ह्या पक्षात काम करतो आणि इलेक्शन आल्यावर नऊ दिवस आधी ना नऊ दिवस आधी आलेल्या माणसाला जो भाजपचं तिकीट मागत होता तो कधी वंचित मध्ये गेला तिथं तिकीट जाहीर झालं पुन्हा त्यांनी लक्षात आला काय करतो बदलला पुन्हा शिवसेनेत कधी गेला आणि शिवसेनेत प्रवेश करून चार दिवसांनी उद्धव ठाकरे देशाचे नेते येऊन त्याचं उमेदवारी पण जाहीर करतात काय राजकारणच कळलं लोकमध तुम्ही गप कसं बसला काय चालले ते कळत नाही पस रे बोलू काय कोण का करावं लागले ला काय घडाले राजीव बरोबर काय कुणाला कळणार आता हे मला कळलं न कळलं पण सामान्य जनतेला हे नेमका डाव आधीच कळला आणि महिनाभर आम्ही दिल्ली मुंबई वाऱ्या करत होतो सांगलीत आलो तो सांगली लोक मला नाही नाही थांबू नका परत जाऊ तिकीट घेऊन या तिकीट घेतला शिव महिनाभर बाहेर आहे आता तिकीट बी मिळणार परत आलो आपण वाटतो संपल। आता संपलं आता महिनाभर आपण लोकांना संपर्क करत नाही काय व्हायचं पण इथं वेगळंच काहीतरी चाललं लोकांची जनभावना उभी राहिला लोकांना लक्षात यायला लागली काहीतरी कारण आहे की ह्या पोराला थांबवलं ठिकाणी आहेत त्याच्या कारभारला लोक कंटाळले हे भाजप सरकार आहे आता बापूने सांगितलं की महागाई गॅस ह्या पेट्रोल डिझेल यात पैसे लुटलेतच पण शेतकऱ्यांना द्यायचं सोडून शेतकऱ्यांना जीएसटी माध्यमातून शेतकऱ्यांना लुटायचं हे सरकार करावं लागतं शेतीच्या भावाला हमी नाही शेती कायदे कायदे बदलायचा प्रयत्न केला त्याला एवढं आंदोलन झालं शेतकरी मेलत पडला नाही शेतकरी आंदोलनात त्यांच्या मंत्र्यांचा गाडी घालून शेतकरी चिरडला आणि हा बाहेर निवा लागले त्याच्यात बापाला पुन्हा मला वाटतं तिकीट पण दिलं एवढं शेतकरी विरोधी सरकार आहे त्या ठिकाणी त्यांनी जो खासदार उभा केला जो दोन ट्रक दिला दहा वर्ष आपला आपला म्हणत तुम्ही पण त्याला डोक्यावर खाद्य उचललं या वर्ष या व्यक्तीने दहा वर्षात काय केलं स्वतःची प्रॉपर्टी दुप्पट चौपट केली स्वतःचा स्वाद केला तुमच्या सगळ्यांचा काढून स्वतःच्या केला तुमच्या शेजारच्या तालुक्यातला दागेवाडी सभासदाच्या मालकीचा कारखाना तुम्ही विचार करा की त्या वेळेला किती के त्याग केले असतील केले असतील संपद्र नानांनी केले असतील किती त्रासात नाही कार्यक्रम राहिले समाजदानी ताजेव तारखा समाजदानी तीन हजार रुपये शेअर कर्ज काढून शेअर घेतला ते कर्ज फिटता फिटता सतरा अठरा हजार रुपये भेटले हा कारखाना खाजगी झाला नागेवाडी कारखाना खाजगी झाला पन्नास कोटी दोनशे कोटी निघलावी आणि आपण म्हणतो नाही ना माणूस आपला आपला आहे आपला कस म्हणायचं या व्यक्तीला पाडायला जनता तयार आहे होती आणि म्हणून जनतेने ठरवलं सक्षम उमेदवार पाहिजे विशाल पाटील लढतोय उभा पण आता उभारू कुस्तीच पाहिजे दोन इलेक्शन काढले ही भी नुरा होते का बघूया सुरत मध्ये तसाच डाव केला त्याने मध्ये एक उमेदवारच आमचा काँग्रेसचा स्वतःचा अर्ज बाद करून घेतला पटापटापटा सगळी अपक्ष अर्ज काढून घेतले भाजपचा उमेदवार बिनविरोधक आता इथं म्हणते का होता मला म्हटले काय पाहिजे आमदार भाजपमध्ये तो होतो काँग्रेसमध्ये आमदार तो शिवसेना मध्ये आमदार घेतोस मला कळना सगळी पक्ष मला का थांबा लागले पण एक ठीक आहे काँग्रेस वाले म्हणते थांबा थांबा पक्ष शिवसेनेवाले भेटत आहेत वाले भेटत आहेत भाजपवाले भेटत आहेत उभारू नका आणि लोक मात्र रोज फोन करतायत सोडायला नाही माघार घ्यायचं नाही शेवटी आता आम्ही निर्णय घेतला आता ती मला आज विश्वित कदमांचं भाषण झालं बिचारे खूप प्रयत्न केले कोर्ट तरीकडे सांगितलं राज्यसभा मिळत होती काय गरज नव्हती दिवस बसून राज्यसभा मिळाली असती लोकांपुढे जायला लागलं नसतं आता हे सगळं चाललंय लोकांपुढे जायचं म्हणून आणि लोकांपुढे न जाता खासदारकी काय करायची खासदारकी जर नशिबातच आपल्या असली तर ती जनता आपल्याला ही खासदारकी देईल या विश्वासातली या ठिकाणी आम्ही आता पायाखालची बाळू संजय काकाची कसरा लागली तुम्ही बघा ह्या टर्मच्या आधीच्या टर्मची बाजार सध्या पडणार लोक विरोधात जाणार हे कळलं तर मतदाना दिवशी सुद्धा सुमनताई वहिणी आज सुमन वहिनी आमच्या आई समान आहे आज सुमन वैनी त्या मार्केट कमिटीच्या शेतातील कार्यालयात त्यांना कोंडून ठेवून बाहेरनं दगड फेकणार आज विलासराव जगताप सारख्या वैवृद्ध आहेत आमदार आहेत सगळ्या पण आज पंच्याहत्तर अशा माणसाच्या गाडीवर आज दगडतेक करून तुला दमदमी करण्यात आली बाहेर करून हे चालले काय तुमच्या पायाखाली बाजू घसर लागलं हे असं वैफल्यग्रस्त वागणूक की आता कधी चालू केलेली आहे प्रत्येक जण आज लढते आमचं कुटुंब लढते आज कुटुंब आमचं अडचणी आज वसंतांचा विचार अडचणी आज वसंतांचा घराना संपूर्ण आणि लगेच चार महिन्यांना आराबाबांचं घर संपवणं हा डाव आहे लक्षात ठेवा हा डाव तुम्ही उधळून लावायचा आहे आम्ही लढायचं काम करू शकतो पण पुढे न्यायचं काम तुम्हीच करू शकता आज रोहितदारांसारखा तरुण बघतोय माझ्या वयाने खूप लहान आहे पण धडपडतोय त्या ठिकाणी एमआयडीसी साठी एवढा राबले एवढे राबले मागे लागून मंत्र्यांच्या सारख्या सारखा पाठपुरणा करून ह्या तालुक्याला एमआयडीसी मंजूर करून घेतली त्या एमआयडीसी माध्यमातून उद्योगधंदे राहतील तालुक्यातील पोरं चार नोकरी लागतील आपली शेती बघ तीन दिवसात नोकरी जातील सगळ्याच भलं होईल पण ते बी ह्या खासदारला बघवत नाही त्याचे आडवच पण आणि एवढं रोहित लहान मुलाला तुमचं वय काय त्याच वय काय त्याच्याबद्दल बोलता एवढं धाडस असेल तर समोर समोर मैदानात आम्ही त्यांना आव्हान केलं एवढं तुम्ही काम चांगलं काम चांगले केले म्हणताय तर सोडा ते भाजपचं कवच मोदीचं कवच या तुम्ही पण अपक्ष मी अपक्ष बांधलो मी पण कापड घालून लंगोड घालून या ना लंगोड घालून सोबत त्यांच्या नावावर मत मिळत नाही म्हणून आता त्यांना पर्याय राहिला नाही जातीवाद हिंदुत्व मोदी असं काहीतरी भाषण करता मला फडणवीस साहेब जी सांगली त्यांची आज मात्र सभा झाली पाहिलं का तुम्ही त्या सभेत फडणवीस साहेब काय म्हंटले अहो गल्लीचं सोडा गल्लीचं सोडा दिल्लीच बोला दिल्लीच बोला का बोलले कारण त्यांनाही माहिती आहे की खासदारावर बोललं तर आता मत मिळणार नाहीत काय आता त्याला पाच पंचवीस मतं पडणार आहेत ती तेवढी वरच दिल्लीत काहीतरी हिंदुत्वाद हिंदुत्ववाद आणि काहीतरी विलाप मंत्री या विषयावर बोललो तर चार मतं मिळतील नाही तर ते मिळायचं हा विजय आपला निश्चित आहे आपल्याला त्रास होणार छळ होणार किंवा काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्रास होणार आहे नाना तुम्हाला पण त्रास होणार आहे लय घाबरू नका आम्ही भिंत नाही बापू बरोबर आहे ना आम्हाला पण त्रास होणार पण लढलं पाहिजे की वेळ पुढचं भविष्य ठरणार आहे ह्या तालुक्याला चांगलं नेतृत्व मिळालं पाहिजे या तालुक्याचा अधिकार आहे की तुम्हाला चांगला खासदार मिळाला आणि सांगलीचा खासदार हा दिल्लीत पासून सांगलीचा खासदार हा मुंबईत पासून कोण ठरणार नाही सांगलीचा खासदार सांगलीची जनता ठरवणार या विसापूरची लोक ठरवणार या तासगाव तालुक्यात लोक ठरवणार बाहेर न आता सांगलीचा खासदार लादाला गेला तर जनतेला जे करायचं आहे तेच जनता करणार हे या निवडणुकीत तुम्ही दाखवते मला आता चिन्ह मिळताना पण खूप त्रास झाला भाऊ बघितलं तुम्ही तुझ्या इकडे बघितला चिन्ह कसं काय करता चिन्ह चांगलं मिळणार चिन्हच खाली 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 माझं नाव खाली टाकत गेलं मुद्दावर अशी आर भरायची आता माझं काय ते बारा खड्याप्रमाणे ते मंदारे नाव ना लागते आता माझं व बी आलं शेवटी त्यामुळे माझं ढकल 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 आता योगावर काय आलं ते एका मशीनवर सोळाच नाव बसतात सोळावर जास्त उमेदवार लागल ला ला तर दोन मशीनी जोडा लागतात ला। ही सोळा नाव झाली माझं आलं वर दुसऱ्या मशीनला एक नंबरला वर गेलं म्हणजे तुम्ही बोला। <laughs> आता हे पार काढायचं जे आहे ते तुम्ही करायचं हा चिन्ह जरा अवघड मिळाले की आता काय नाही तू मिळाला तू बंद पाकिट आहे लग्न आहे आता काय स्वर्गात हा स्वच्छ वसंतदाचा संदेश आलाय स्वर्गातन ह्या बंद पाकिटात आहेर घालायचंय मताचा आणि मला या वेळेला आहेरच्या पुढचं बटन दाबून निवडून आणायचं आहे आणि आमची विचारधारा सोडणार नाही काय करू दे आम्ही आमच्या मतावर ठाम आहे आणि काँग्रेस मला पत्र विचारता काढलं तर काय म्हणून विषय असा आहे पक्षाला तो अधिकार आहे कुणाला पक्षात ठेवा तुला ठेवायचा फक्त मला पक्षातनं काढणारा जो पत्र काढणार आहे तो किमान माझ्या कुटुंबियांनी पुढं काँग्रेससाठी योगदान केले त्याच्याहून जास्त योगदान करणार कोण असेल तर त्यांनी पत्रावर सही करावी <laughs> जेवढा आपण पक्ष घडवलाय मान्य वसंतदा पक्ष सापडला पक्षाने त्यांना धोरण दिले पक्षाने विचार दिला पण तू पक्षाचा विचार करून ह्या महाराष्ट्रात पक्ष वाढवला वसंतदादांनी अजूनही बघा शेवटची निवडणूक वसंतदादांची पंच्याऐंशी सालची एकोणीशे पंच्याऐंशी मुख्यमंत्री असताना निवडणूक झाली त्यावेळेला एकशे एकसष्ट आमदार निवडून आले त्याच्या आधी अष्ट्याहत्तर सत्याहत्तर सालची अष्ट्यात सालची निवडणूक झाली दोनशे बावीस एका ऐंशी सालची दोनशे बावीस आमदार निवडणार दोनशे अठ्ठ्याऐंशी अठ्याऐंशी वसंतदा प्रदेशाध्यक्ष होते आणि सगळ्यात जास्त खासदार काँग्रेस अठ्ठेचाळीस पैकी चव्वेचाळीस त्यावेळेस वसंतदाच नेतृत्व करतो पंच्याऐंशी ज्या निवडणुकीनंतर ती शेवटची निवडणूक वसंतदाच्या नेतृत्वाखाली तर काँग्रेस पक्ष एकशे पंचेचाळीस लागतात सत्तेसाठी एक महाराष्ट्रात एकशे पंचेचाळीस आमदार लागतात एकोणीसशे पंच्याऐंशी मिळाली एकशे एकसष्ट त्यानंतर आज काय चाळीस वर्षात एकदाही काँग्रेस पक्षाला एकशे पंचेचाळीसचा आकडा घातता आलेला नाही ह्या नातवाला पक्षांना काढायचं असेल तर मी पुन्हा सांगतो तुमचं जो पत्र सही करणार आहे त्याच्या आधी योगदानाची चार पानं घेऊन पाठवावीत आणि मदत सह आणि म्हणून आमच्या विचार ठाम राहणार आहे काही उद्या आम्ही आमचा विचार पाहणार ह्या मतदानाच्या मार्फत तुम्ही सात तारखेला मतदान करणार चार तारखेला जय मतपट्या उघडणार मतमोजणी होणार लिफाफाच वर दिसणार आणि हा लिफाफा जय उघडाल जेव्हा हा लिफाफा उघडाल त्यात आमच्या काँग्रेस पक्षाचा हातच तुम्हाला वर येणार हा काँग्रेस पक्षाचं बंड आहे हे माझे एकट्याचं बंड नाही हे स्वार्थाचं बंड नाही काँग्रेसचा खासदार तुम्हाला सांगलेलं मिळणार आणि आराबांच्या घराबरोबर पंतप्रधान कदम साहेबांच्या घरावर आणि राहून घराबरोबर या सगळ्या बरोबर तात्कीनं एकत्रितपणे या परिसरात काम करणार तुम्हाला आवडेल असा तुम्हाला पाहिजे असा तुम्हाला अभिमान वाटेल असा खासदार होऊन मी दाखवणार आणि जर पाच वर्षात तुम्हाला असं वाटलं नाही की हा खासदार असाच असावा तसा खासदार जर मी झालो नाही तर पुन्हा तुमच्या पुढे कधीच मत मागायला येणार नाही हे या ठिकाणी मी शब्द देतो तुम्हाला पुन्हा एकदा ज्यांना निवडणुकीत तुम्ही एवढा उशीर होऊन एवढं थांबलात आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो या निवडणुकीला मला एक संधी द्यावी पाच वर्षाची विनंती करतो आणि आपल्या जाऊन